हाय नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा एवढी मोठी मका झाली आपली, हा माझ्या डोक्याच्या वर चालली आहे. आणि किरळ्या पण चांगल्या पडल्या त्या, एकदम भारी वाटतंय बघा. आणि कसं आहे एवढं बडबड करस तर ह्याने ऐकलं बघा माझं, मला म्हणलं आपण नको गुंठ्यावर विकायला ठेवूया म्हणलं. बघा एवढं अडचण झाली बघा, वाट वाटेच्या ठिकाणी पण असं मका लावल्यामुळं हे बघा ही वाट म्हणजे असं या जरी आम्हाला यायचं झालं तरी आम्हाला ह्या मकतनंच यावं लागतंय, त्यामुळं येताना जरा त्रास झाला. एवढी भारी बघा मका आली आहे, एकदम भारी, काय वाटत नाही आता, टेन्शन नाही. आणि शेतकऱ्याचं कसं आहे बघ, पिकं चांगली आली तर चेहऱ्यावर आनंद असतो, नाहीतर एवढं कष्ट करायचं, एवढी मेहनत करायची, फळ कायच नाही, मग ती वाईट वाटतं ना. आता बैलपोळा पण आलाय, बैलपोळ्याच्या ॲडव्हान्समध्ये माझ्याकडनं शुभेच्छा तुम्हाला. शेतकऱ्यांचं खरं जीवनच वेगळं व, ज्याची त्याला ज्याचं त्याचं माहीत असतं. एवढं आता बैलपोळा म्हणल्यावर किती व किती तयारी, क दावी आणायची, परत त्याला कंड आणायचं, ती मोरक्या ती असतं. कसं आहे आमच्याकडं आता मोठी जनावर काही नाही, ती शेळ्या आहेत त्या तेवढ्या तेवढ्यालाच काय ह्यांना मी सांगितलंय, आता गेले तर कामाला दोन दिवस झालं बरं का. एवढं म्हणजे एवढं उदास वाटतंय ना, त्यांनी नसलं ना मला खरंच काय सुचत नाही. ह्यांचं माझ्या जीवनात महत्त्व एवढं आहे, कारण आम बघा गेली तर आमची फॅमिली मोठी नाही, येऊन जाऊन मी ताय आणि ह्यांनी, त्याच्यात पण त्यातनं पण बघा ताई अशी खेळायला ती बाहेर जाते आणि ह्यांनी कामाला गेल्यावर राहिली मी एकटी, मग मला नको वाटतं ना, मग काय तर विरंगुळा आपलं. मग आलती रानात म्हणलं शेळ्यासनी काय तर ह्यांनी काय सांगितलं होतं मला, ह्या साईडची जी यायला येत नाही त्याचं मकवान घेऊन तोडून आणून शेळ्यासनी टाकायला सांगितलं होतं. आणि एकतर पावसाचं वातावरण, त्या शेळ्या काय खाणार त्या, आपलं तेवढीच पेंडभर कटर केली तर खाते ती. ताई तर हो का तिकडं आत्या आत्या ती तिची उभा आहे बघा, तिला पण एवढं भारी वाटतं आणि ती थांबत नाही, तिला पण दम निघत नाही. आता की दोन दिवस घेतली होती थांबवून, तिला पण भारी वाटत होतं, खेळत होती काय करत होती, मी पण बरं, पण दम निघाला नाही. आज म्हणली मी मम्मी माझी मी जाणार आहे आत्याकडं, म्हणून दिवस उगा गेली आत्याकडं बघा एवढं. पण ती काय असं ना बरं का, पण शेतकऱ्याचं आता बैल पोळा म्हणल्यावर खरं ज्याची त्याला ज्याची त्याची आवड. आता एवढं भारी वाटतं ना ते, आम्ही तर बारक्यापणी एवढं भारी बघा ती कलर म्हणजे रंगवायची गुरं. आता खिलारी गाय जास्त करून पांढरे खिलारी गाय असते त्या, त्यामुळं कसं आहे बघा ती रंग करायचा, मग आपली पंते असते त्या बघा ती घेऊन त्याच्यावर छाप मारायचं, कोण नावं ती असंच कोणाचं बैल असले तर त्याला सोन्या ती नाव देऊन त्याच्यावर लिहून चांदण्या हात उमटवायचं, हात पूर्ण लाल व्हायचं, एवढं भारी वाटायचं बघा.
तर कमेंटमध्ये सांगा बरं का आमची मका कशी आली. दाजीनी पण घेतलेला निर्णय आज जरा मला पण भारी वाटलं. कसं आहे हो, ही पीक आहे, ही पीक आलं तर आपल्यालाच फायदा आहे. उगं ती गुंठ्यावर एक न आणि आता कुठं रेट पण नाही तर, कारण ही सांगोल भाग आहे, सांगोल भागात सगळीकडे मका जायते बघा, त्यामुळं म्हणावा असा रेट नाहीच. त्यामुळं मी म्हणलं विकायचीच नाही आहे, जेवढं होईल तेवढं आपण. त्यात पण कसं म्हणतात दोघं असल्यामुळं ह्यानी बाहेर ती जाते, तर बाहेर कामाला ती गेल्यावर मग एकटीला लोड होतो, मग ती तोडणी आली मोडणी आली, मग लय असते हो त्याच्यात पण ती पेंड्या बांधायच्या. आणि आता पावसानं उघडीक दिली, आता आज योगा ऊन तर कसलं बघा की, पण असं ऊन तावलं की म्हणते ती हमखास पाऊस येतो. मग आता येतोय का नाही काय माहीत, पण असं वाटतंय की गणपती असतो तरी मोकळीक द्यावं, कारण गणेश आगमन म्हणल्यावर पाऊस तर येणारच. थोडं भारी वाटतं व पाऊस पण भीज पाऊस असला ना जास्त करून ना गुरांचंच लय आपदा होती, मग त्यांना खायला ते म्हणावं असं भेटत नाही. आता हे बघा ही तण पण भरपूर आले, कारण हेने जरा गोंट्यावर द्यायची म्हणल्यावर हायगाई केली ना त्याला, मग तिथं नाश्त्यात ती मारलं नाही. असू द्या आता काय असेल ते असेल, पण हेने नाही तर नको वाटतं बघा, कशात मन रमत नाही. आणि त्यात काय झालं आज जरा लेट झाल्यामुळं सगळ्याच कामाला उशीर झाला आज, कारण रात्री आयसर लोड करून त्यांनी दोन वाजता घरी आलं, त्यामुळं मला पण झोपायला वेळ झाला, त्यामुळे सकाळ उठायला लेट झाला. त्यात मी डबा केला नाही काय नाही, खावं म्हणलंय बाहेरचं, पण बाहेरचं खाऊन पण कसं आहे त्या दिवशी पावसात भिजून म्हणजे पाल टाकलं होतं, पण गार वातावरण राहणारच की हो, हां, त्यामुळं ती भरताना त्यांना जरा कणकणी सर्दी आल्यामुळं आज ती बाहेरचं खायचं म्हणलं की त्यांना आधीच नको वाटतं, त्यात ते घशाचा त्रास अजून ती वेगळंच पूर्ण घसा ते. आणि दोन दिवस झाले व्हिडिओमध्ये नाही तर ह्यांनी बघा असं टायमिंगच भेटत नाही व. असं कसं आहे यायचं उशीर ना जायचं लवकर म्हणलं कशाला टाईम भेटतोय हो. त्यामुळं मी तर म्हणलं अहो माझी लई इच्छा होती आज त्यांनी व्हिडिओमध्ये यावं ब बोलावं, पण कारण मला जर लेट झाला त्यामुळं त्यांनी लगेच निघून गेलं आणि मी कशाला हे करत बसते, त्यामुळं सगळंच नियोजन हुकलं. ताई पण ताईचं काय नाही, ताई इथं आहे म्हणूनच तर तिथं असती, पण आपण कुठं जातावं, हाय की घरचं ते काम असतं, त्यामुळं घरचंच बघावं लागतं. आता पण म्हणलं जरा इकडं शेवऱ्या थोड्या आहेत त्या म्हणलं घेऊन जावं ते थोड्या, कारण करडं पण बारकी आहे ती, त्यामुळं म्हणलं थोडं काय तर घेऊन जावं म्हणून आलती सहज आपलं रानात. घरी पण बसून बसून बोर होतं व, नको वाटतं घरी बसायला पण, काय तर करत राहायचं आपलं, कशा तर मन रमवायचं म्हणून आपलं. रानात तर आता काय काम आहे हो, आता पहिली होती रानात कामं म्हणलं तर बघा पेरणी केल्यावर ती पाखरं ती राखायची, पण हे आता मका पण होत आली आहे मोठी म्हणायची बघा. काय खत पाणी नसताना सुद्धा एवढं व्यवस्थित मग आले या कुठं तर आपल्याला देवाचीच कृपा म्हणायचं. आली चांगली आणि उंचीला पण चांगली आहे. गंगा कावेरी बी आहे बघा, त्यामुळं छान आली आहे मका अशी काय म्हणावं अशी. आणि जरी तुरा टाकला मकाने तरी परत अजून काय तर त्याची वाढ होती असं मला ह्यांनीच सांगितलं होतं बरं का, मला काय एवढे त्यातली माहिती नाही. आता गौरी गणपती जवळ आले त्या बघा, आणि हरतालिकेचा उपवास मेन, त्याच्यासाठी ही तुरेची लय महत्व आहे बघा. तुरा कणीस, परत त्याला काय झालं तर ज्या पालव्या असते त्या पाच पालव्या ती लागते, त्या ज्या बहिणी आपले व्रत करते ते त्यांना तर माहीतच आहे ती म्हणजे कशासाठी काय लागतं ती. एवढं भारी ती फक्त न नवऱ्यासाठीच उपवास असतो. श्रावण महिना आता संपत पण आलाय. आणि खरं सांगायचं बरं का, खोटं सांगायचं नाही, कारण जास्त करून कुणाला मांसाहाराची आठवण झाली ह्या महिन्यात, कधी हा महिना जायला असं झालंय बघा. नाही खरंच आहे बरं का ती पण, कारण महिना आज महिना होत होऊन गेला, होत आला, पण कुणीच बरं का <laughs> मला पण ह्यांनी काय ह्यांनी नाही पाळलं, त्याच्या त्याच्याबद्दल मला राग मनात राहणार, कारण ह्यांनी किती म्हणलं व मी पाळा पण नाही पाळलं, काय नाही ऐकत नाही तर व. मग एखाद्या वेळेस मग ते ऐक नाही ऐकलं की मग आपले पण पारा चढतो मग डोक्याचा, मग नको वाटतं उगं काय तर करत बसते आता. पण त्यांचं पण खरं आहे बरं का, कारण नाही खरं म्हणजे काय मी ते एवढी संमती देत नाही. त्यांनी महिना संपत आल्यावर खायला पाहिजे होतं, पण त्यांनी अगोदरच खायला चालू केलं. झालं आता आमुषा आली, आमुषा संपली की नंतर मग जरी खाल्लं तरी काय अडचण येत नाही, पण गौरी गणपतीमुळं त्या पिरियडमध्ये तुम्हाला ती काय दिसणार नाही. प नंतर परत काय तर विचार केला तर मग काय अडचण नाही बघ.